नाही, आजच आपल्या विधानसभेच्या उपाध्यक्षांनी सांगितलं की आम्ही कालच आपल्या वकिलांची भेट घेऊन त्या ठिकाणी पेशासंदर्भातले जे ॲफिडेविट सादर करायची होती त्यामध्ये ज्या गोष्टी मेन्शन करायच्या होत्या त्यामध्ये <clears throat> समाविष्ट करून त्या कोर्टाला सादर केलेल्या आहेत आणि लवकरात लवकर हा अर्जन्सीने निर्णय घ्यावा अशी विनंती आम्ही माननीय कोर्टाला केलेली आहे.
काय नक्की मुद्दे या प्रतिज्ञापत्रामध्ये मांडण्यात आलेले आहेत
तुमचा जिल्हा जो आहे तो पूर्ण आदिवासी जिल्हा आहे. तुमच्या जिल्ह्यातली नेमकी परिस्थिती काय, किती जागा रिक्त आहेत आणि
आदिवासी जिल्हा आहे,
आणि याच्यामुळे काय नक्की परिणाम जिल्ह्याच्या कामकाजावरती होतो?
जवळपास 2250 जागा या संपूर्ण जिल्ह्यामध्ये पालघर जिल्ह्यात रिक्त आहेत आणि त्यामुळं हे सर्व जागा रिक्त असल्यामुळे आमच्या इथे शिक्षणाचा दर्जा घसरलेला आहे. शिक्षक नाही शाळेमध्ये, अनेकांच्या बदल्या झाल्यात, ते सुद्धा जिल्हा बदली मागतायत आणि अशा परिस्थितीमध्ये पालघर जिल्ह्यातल्या एकंदरच शैक्षणिक गुणवत्तेवर परिणाम झाल्यामुळे आणि ह्याचा परिणाम हा पूर्ण राज्यांमधले जे 13 आदिवासी जिल्हे आहेत त्यामध्ये झालेला आहे. भरती प्रक्रिया थांबलेली आहे आणि ज्या जागा पेसाच्यानुसार आदिवासी समाजासाठी आहेत त्या व्हाव्यात, त्यामध्ये OBC बांधवांनासुद्धा समाविष्ट करून घेऊन त्यातून मार्ग काढावा अशी विनंती आम्ही माननीय सुप्रीम कोर्टाला केलेली आहे.
राज्यामध्ये एक घटना घडली, छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा पडला. त्यानंतर राज्याच्या मुख्यमंत्र्यांचं विधान आलं की माझी पंचायत समिती ठिकाणी वारे वाहत होते. या विधानाकडे कसं बघतात? या विधानामुळे संताप व्यक्त केला जातो.
सोबतच राज्याचे मंत्री केसरकरांनी विधान केलेलं आहे, तुम्ही ते विधान ऐकलं काय, कसं या सगळ्याकडे?
हो हो नाही, खरं म्हणजे हे बेजबाबदार विधानं आहेत. आपण बांधलेलं पुतळा शिवाजी महाराजांचा, हा माननीय शिवाजी महाराजांचा, हा त्या ठिकाणी पडतो आहे आणि त्याला नैसर्गिक कारण द्यायचं हे काही बरोबर नाही. 350 वर्षापूर्वीच्या काळानंतर अनेक मागच्या 100-150 वर्षाचे पुतळे अजून चांगल्या सुस्थितीमध्ये आहेत आणि असं असताना काल परवा 6 महिन्यापूर्वी बांधलेला पुतळा त्या ठिकाणी भग्न होतो आहे, ही अतिशय चुकीची गोष्ट आहे. पण या पुतळ्याबरोबरच आपण एअरपोर्ट बघितला असेल किंवा काही पुलांना तडे गेले, समृद्धी महामार्गाला तडे गेलेत, म्हणजे या सरकारने केलेल्या सगळ्याच कामांचा हा प्रश्न आहे. त्यामुळे एकंदरीत कुठे गुणवत्तेला त्या ठिकाणी त्यांनी दुय्यम दर्जा दिला आहे आणि टक्केवारीला महत्त्व दिलं आहे, असं यातून अधोरेखित होतं आहे.
राज्यात एक सर्वे आलेला आहे काँग्रेसचा, त्या काँग्रेसच्या सर्वेनुसार काँग्रेस राज्यात सगळ्यात मोठा पक्ष होईल असं दिसतंय. सोबतच तुमचा पक्ष 2 नंबरचा पक्ष असेल असं दिसतंय, पण अजित पवारांच्या पक्षाला मात्र सर्वात कमी जागा येतील निवडून असं त्या सर्वेमधनं दिसतंय.
नाही, या राज्यामध्ये महाविकास आघाडीला प्राधान्य लोकसभेच्या निवडणुकीसुद्धा दिलेलं आहे. 31 जागा महाविकास आघाडीच्या आल्यात आणि महायुतीच्या 17 जागा आल्यात. हाच प्रतिबिंब पुढच्या या विधानसभा निवडणुकीमध्ये होणार आहे. आणि हा सर्वे मी मागे सांगितलं होतं की मागच्या काळातला सुद्धा सर्वे हा असा झाला होता की महायुतीला 20 त्यातल्या 3 कमी झाल्या आणि महाविकास आघाडीला 17 त्यातल्या 3 वाढल्या. हा सेम सर्वे होता, त्यामुळे हा सुद्धा सर्वे खरा ठरेल ही जनतेची भावना आहे.
राज्यात तुमचं सरकार येईल असं वाटतं तुम्हाला?
100%. धन्यवाद.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.